पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत.
विद्यार्थ्यांनी जिद्द ठेवली पाहिजे, नकारात्मक भूमिका न ठेवता सकारात्मक भूमिका ठेवली पाहिजे, असं मत माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी कल्याणमध्ये व्यक्त केलंय. कपिल पाटील फाउंडेशन व भाजपा कल्याण पश्चिम यांच्या वतीने कल्याण परिसरातील दहावी व बारावी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन कल्याण येथील आचार्य अत्रे रंगमंदिरात करण्यात आलं होतं. यावेळी कपिल पाटील बोलत होते. उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितलं की ज्या विद्यार्थ्यांना नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळाले ते मेडिकलला, इंजिनिअरिंगला प्रवेश घेणार आहेत, परंतु ज्यांना साठ टक्के गुण मिळाले त्या विद्यार्थ्यांनी देखील कमी न समजता पुढे M P S C, U P S सीच्या परीक्षा देऊन कलेक्टर होऊ शकतात, असे कपिल पाटील यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. यावेळी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, भाजपा शहर अध्यक्ष वरुण पाटील, प्रेमनाथ म्हात्रे, अर्जुन म्हात्रे, अर्जुन भोईर, शक्तिवान भोईर, डॉक्टर राजू राम, उपेक्षा भोईर, वैशाली पाटील, ज्योती भोईर आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे यांच्याबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारला असता पाटील यांनी सांगितलं की मी त्यांचं नाव घेत नाही, मग ते माझं नाव का घेतात? जनतेने दिलेला कौल मी मान्य केलाय. नवीन चेहऱ्याला संधी दिली आहे, त्यांनी त्यांचं काम करावं. नवीन माणसाला काम करण्यास वेळ लागतो. एक वर्ष झाल्यावर मगच मी बोलणार. मी आमदारकीची निवडणूक लढवणार की नाही हा विषय माझ्या पक्षाचा आहे, ते पक्ष ठरवणार, त्यांना बोलण्याचा अधिकार नाही, असं त्यांनी सांगितलं. आम्ही हार पचवून पाच तारखेपासून कामाला लागलो, मात्र त्यांना विजय पचवता आला नसल्याची टीका कपिल पाटील यांनी खासदार सुरेश म्हात्रे यांच्यावर केली आहे.
भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम आणि मांडा टिटवाळा आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने दहावी आणि बारावीमध्ये विशेष गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा संपन्न होत आहे.
Saima Mali eighty six percent. Viraj Darekar eighty five point seventy.
निश्चितपणाने अभिमानाची गोष्ट आहे की इथलीच एक विवाह म्हणून मुलगी दहावीला अठ्ठ्याण्णव पॉईंट न नव्याण्णव पॉईंट साठ टक्के मार्क्स मिळून कल्याणमध्ये एक नंबर आलेली आहे. आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या मुला मुलींमध्ये इतकी प्रचंड क्षमता आहे. जेव्हा बदलापूरचा कार्यक्रम झाला, बदलापूरची एक पूर्वा शिर्के म्हणून मुलगी आहे, दहावीला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत आणि एवढ्या क्षमतेचे विद्यार्थी आपल्याकडे आहेत, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, योग्य दिशेने त्यांचं करिअर गेलं पाहिजे. याच्यासाठी कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टीने पुढाकार घेऊन अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शक आणले होते.
Gaurav Gure eighty seven percent. Aditi Joshi.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये कल्याण शहराचं नावलौकिक वाढावं म्हणून I A S, I P S आपले मुलं मुली होऊन कल्याण शहराच्या नावलौकिकामध्ये निश्चितपणाने भर घालतील अशा प्रकारची कामगिरी त्यांच्याकडनं व्हावी याच्यासाठी त्यांना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देण्याचं काम आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालेलं आहे.
Yash Sharma seventy seven point fifty three. Himanshi Agarwal eighty nine point sixty seven. Krupa Patil eighty nine point five zero. Preeti Kohli eighty nine point four zero.
अनेक मुलांनी सांगितलं की आम्हाला डॉक्टर व्हायचं आहे.
Muskan Gupta eighty nine percent.
एक नंबर आलेली जी मुलगी आहे विभा, तिनेही सांगितलं मला डॉक्टर व्हायचं आहे. खऱ्या अर्थाने ह्या शहराला लाभलेला एक वारसा आहे.
Atharva Sawant.
आपल्या देशातली पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी ह्या शहरातल्या असल्यामुळे कदाचित त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आपल्याकडच्या मुलींना हे वाटत असावं की आम्ही डॉक्टर व्हावं, आम्ही त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
प्रत्येक कार्यकर्त्याला संधी द्या, प्रत्येक कार्यकर्त्याला संधी द्या. Aishwarya Pingale eighty eight point five zero. Prerna Dalvi eighty seven point eight three.
पण इंजिनियर डॉक्टर झाल्यानंतरही U P S C करता येते, त्या क्षेत्राकडेही मुलांनी वळावं म्हणून आजच नाही तर यानंतरही असं करिअर मार्गदर्शनाचे शिबिर राज्य सरकार कौशल्य विकासच्या माध्यमातून हे अशा प्रकारचे मार्गदर्शन करतच असते.
Chhaya Shinde eighty seven point sixty seven. Priya Kothari eighty seven point one seven. Sera Vislam.
पण कपिल पाटील फाउंडेशन ही
हां, त्रिशा सोनावणे यांनी विशेष कौतुक करायचे तर त्रिशाचं कृपया मंचावर यायचं त्रिशानी.
वडीलकीच्या भावनेने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नेहमीच त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहून त्यांना मार्गदर्शन करत राहील.
त्रिशा सोनावणे यांचं आपण विशेष कौतुक करणार आहोत.
काही अडीअडचणी असतील तर त्याच्यासाठीही त्या अडीअडचणींनाही मदतरूप होण्याचं काम कपिल पाटील फाउंडेशन निश्चितपणाने करेल अशा प्रकारचा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिलेला आहे.
Seema Wilson eighty six point fifty three. Nilakshi Patil eighty six point five zero.
विचाराची गरज काय मला?
Aditi Joshi ninety point ninety five point four zero.
त्याला म्हणलं तुझ्या पक्षाचं बघ, माझ्या पक्षाची तिकडे वाटू नको.
Nupur Kapde ninety five point two zero.
आता लोकांनी आम्ही अजून काय बोलत नाही त्याचं कारण असं आहे की आपण नवीन नवीन लोकांनी संधी दिलेली आहे, सेवा करण्याची संधी दिलेली आहे, विकास करण्याची संधी दिली, त्याच्याकडे डोकं लावा.
Shravani Shelar ninety five point four zero. Shravani Shelar.
म्हणजे मुद्दा असा आहे की कपिल पाटलाचं नाव घेतल्याशिवाय
Tejas Jawale ninety five point six zero.
ह्यांना टी आर पी मिळत नाही असा प्रकार झालेला दिसतो. म्हणजे कारण नसताना,
Vedika Hibre ninety five point.
काही संबंध नसताना नाव घेणं हे चुकीचं आहे. आता तुम्हाला संधी दिले, काम करून दाखवा. सहा महिने घ्या, आठ महिने घ्या, वर्ष घ्या, त्याच्यानंतर आम्ही बोलू. आता लगेच आम्ही याच्यावर भाष्य करणार नाही की तुम्ही काय केलं, बरोबर. कोणीही नवीन लोकप्रतिनिधी झाला त्याला वेळ दिला पाहिजे. वेळ दिला, लोकांनी आपल्याला विकासाच्यासाठी निवडून दिलेला आहे. कशी निवडणूक लढा किंवा काय निवडणूक लढा, तर माझी हिंमत कोणाला बघण्याची गरज नाही. माझ्यामध्ये प्रचंड क्षमता आणि ताकद आहे. मी काय कोणाच्या जोरावर आणि कोणाच्या भरोश्यावर निवडणुका लढायला जात नाही. मला माझ्या पक्षाने जर सांगितलं लढा तर शंभर टक्के लढणार मी. काय ह्याची परवानगी पाहिजे का मला? म्हणून त्यांनी यापुढे वक्तव्य करताना थोडा विचारपूर्वक वक्तव्य करावं. आम्ही बोलतो का काही? ह्या दीड महिन्यात तुम्हाला कधी दिसलं का आम्ही वक्तव्य? मी तर त्याच्यावर भाष्य पण केलं नाही. आज तुम्ही विचारलं, माझ्या घरीही पत्रकार आले होते मला विचारलं. मी सांगितलं मला एक लेवल मेंटेन ठेवायची आहे, या खालच्या लेवलला जाऊन मला हे भाष्य करायला आवडत नाही आणि करायचं नाही.
Geeta Soni, Geeta Saini झाले.